मित्रो, आजच्या भागामध्ये मनोधारणा, सुधारणा आणि यश, प्रगती या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आता मनोधारणा जशी तशी कृती आणि उक्ती होत असते आणि तसे निकाल हाती येत असतात. आता ही मनोधारणा काय भानगड आहे आणि मनोधारणा कशी बनते हे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. आता ही मनोधारणा काय आहे? मनाने ज्या गोष्टी धरून ठेवलेल्या आहेत आणि ज्या धरून ठेवल्यानुसार मन वाटचाल करत आहे, त्या दिशेनं पावलं टाकत आहे, ही मनोधारणा झाली. मनोधारणा म्हणजे मनानं जे काही धारण केलेलं आहे, स्वीकारलेलं आहे आणि त्यानुसार वाटचाल चालू आहे, ती झाली मनोधारणा. आता ही मनोधारणा कशातून बनत जाते? तर तुम्ही जे ऐकता आणि ऐकलेल्यावर जेव्हा विश्वास ठेवता तशी मनोधारणा बनते. आणि जशी मनोधारणा बनते तशा भावना, तसेच विचार, तशाच कल्पना मनामध्ये निर्माण होतात आणि तशाच कृती तयार होतात. जसे मनोधारणा बनण्यासाठी मग काय तुम्ही ऐकलं पाहिजे? तुमची मनोधारणा जर तुम्हाला सकारात्मक बनवायची असेल, जर जर मनोधारणा तुम्हाला विधायक बनवायची असेल, तुमची मनोधारणा तुमचं ज्या क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी तशी ब आवश्यक आहे तशी मनो आता दहशतवाद्याची मनोधारणा बनवण्यासाठी हाँ, ऊपर जाने के बाद आपको जन्नत मिलने वाली है असं जर त्याला सांगितलं तर त्याला तसे स्वप्न पडतात आणि मग तशा पद्धतीचं तो त्यासाठी तो तयार होतो, जे सांगेल ते करायला. मग लक्षात आलं? म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचे या निमित्तानं, त्याला तुम्ही जे लोकां ऐकता, ऐकल्यावर जेव्हा त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवलं तरच मनोधारणा बनते. ऐकलं म्हणून मनोधारणा बनत नाही.
ऐकलं आणि त्याला जर स्वीकारलं नाही तर मनोधारणा बनत नाही. स्वीकारलं, स्वीकारणं म्हणजेच स्वीकारलं तरच मनोधारणा बनते. मी एक उदाहरण देतो. अंधार आहे, रस्ता आहे समोर, तुमच्या घराच्या समोर, आणि तुम्ही उठले झोपेतून, बारा वाजलेले आहेत आणि त्या ठिकाणी काळी दोरी पडलेली आहे. तुम्हाला दोरी आहे, दोरी पडलेली आहे, पण तुम्हाला वाटते की ती दोरी नाही तर साप आहे, साप आहे, साप आहे, साप आहे, साप आहे असं म्हणायला लागलात तुम्ही. शिवकार, बापरे, मग तुम्हाला थरथर थर करायला लागतं. तुम्हाला जर कोणी सांगितलं की अरे जा त्या रस्त्यावरून, पुढं जाऊ नये बरं, तिकडे काहीतरी आवाज यायला, नाही नाही मी जाऊ शकत नाही, का? साप आहे तिथं. तुमच्या मनानं स्वीकारलेलं आहे, तुमच्या मनानं स्वीकारलेलं आहे. तुमची मनोधारणा बदल, तुम्ही दार लावून बसाल. दुसरा एक जण गेला बाहेर, आहे का बघ रे म्हणून, नाही म्हणलं ते दोरी आहे, म्हणलं दोरी कशाचा साप आहे. तो निर्भयपणे होता, गेला बाजूला, बाहेर खाली गेला, ते दोरी दिला फेकून. हे लक्षात ठेवा तुम्ही. आता ही मनोधारणा काही टेम्पररी स्वरूपाची असते आणि काही मनोधारणा हे कायम स्वरूपी असते, ते बदलत नाहीत, काही बदलते. मग या जे लपून बसला होता त्यांना जर दाखवलं, अरे नव्हतं काय, बरं चला मग मी येतो आता खाली, तेव्हाच बदल होत बदल होतो. काही मनोधारणा एवढ्या लवकर बदलत नाही, त्याला वेळ लागतो. एक उदाहरण मी तुम्हाला या निमित्तानं आणखीन एक द्यायचं आहे. आपल्याला पायाला, एका उंटाला पायाला रोज बांधायचे लहानपणापासून. मग ते सुरुवातीला सुरुवातीला झटके देऊन खुंटा उपडून टाकून जाण्याचा प्रयत्न तो करायचा, परंतु अखेरीला पण ते त्यानंतर त्याचा विश्वास बसला की आता काही आपण तोडून जाऊ शकणार नाही, कारण पक्क बांधलेलं आहे असं वाटायचं. मग तेव्हा नंतर साधी दोरी बांधली तरी तो तिथंच बसायचा, असं केलं तरी. त्याच्या मनोधारणा बनलेली होती की आपण हे उपटू शकत नाही, खुंटा दोरी तोडून जाऊ शकत नाही, ही धारणा बनली. म्हणजे एवढा मोठा उंट असून नाही तर सहजपणे जाऊ शकतो, पण त्याची ही धारणा बनलेली आहे. तशीच मनाची धारणा बऱ्याचशी बनलेली असते की आपण हे बंधन तोडू शकत नाही, आपण हे करू शकत नाही, असं आपण होऊ शकत नाही. हे मनानं मनाला दिलेल्या सूचना, त्यातून तसं मन बनते. तर आता ही मनोधारणा तुम्ही जे ऐकता, जसं ऐकलेलं तसं स्वीकारता, त्यातून एक बनते. जे पाहता त्यातून मनोधारणा बनते. एखादा त्या एखादा यशस्वी माणूस आहे, त्या यशस्वी माणसाला पाहता तुम्ही आणि मला असं बनायचं आहे, मला असं बनायचं, मग त्याचे चित्र लावता आणि मग त्यातून तुमचं मन तयार होते आणि तुम्ही यशस्वी होता. आणि तोही माणूस म्हणत असेल मी बनू शकतो, तुम्ही पण बनू शकता, मी बनू शकतो, तुम्ही पण बनू शकता, मी करू शकतो, तुम्ही पण करू शकता. त्याच्यावर तुमचा विश्वास बसते आणि मग तुमचं तसं मन बनते आणि तशी मग कृती आणि उक्ती व्हायला सुरुवात होते. पाहणंही खूप महत्त्वाचं आहे. यश मिळवायचं असेल तर यशस्वी लोकांना पाहत चला, यशस्वी लोकांना ऐकत चला, यशस्वी लोकांना वाचत चला, यशस्वी लोकांच्या संपर्कात जात चला. त्यातून तुमची मनोधारणा बनायला मदत होत असते. म्हणून वाचणं, ऐकणं, पाहणं, वाचणं, तसा विचार करणं, तशी कल्पना करणं, कल्पना केल्यानंतर देखील मनोधारणा बनते. तुम्हाला कलेक्टर बनायचं आहे तर तुम्ही कलेक्टर बनलेला आहात, कलेक्टरच्या खुर्चीवर बसलेला आहात अशी कल्पना करा. कलेक्टरसाठी लागणारे समजा इतक्या अमुक इतक्या मार्काची तयारी रोज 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 व्हायला लागलेले व्हायला लागलेले रिझल्ट आला आणि तू झाला अशी कल्पना करा. पेपरमध्ये तुम्ही कलेक्टर झाल्याची बातमी वाचायला लागलेला अशी रोज कल्पना करा. त्यातून तुमचं जे कलेक्टर बनण्याच्या मधलं जे भय आहे ते भय निघून जाईल, विश्वास निर्माण होईल, आत्मविश्वास वाढेल. तर मित्रो, ह्या मनोधारणा जशा तशा कृती आणि उक्ती होतात ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मनोधारणा बदलायची असतील, जर नकारात्मक संदेश दिलेले असतील, आता ह्या नकारात्मक संदेश दिल्यामुळे नकारात्मक पाहून, नकारात्मक ऐकून, नकारात्मक वाचून, नकारात्मक विचार करून, नकारात्मक कल्पना करून तुमच्या मनामध्ये जे जाऊन बसलेलं असेल, चित्तात ते साठवलेलं असेल, तर त्यातून जी सु नकारात्मक मनोधारणा जी बनलेली आहे तिला जर सकारात्मक करायचं असेल तर सकारात्मक वाचावं लागेल, सकारात्मक पाहावं लागेल. एकाच दिवशी होणार नाही, कारण आता मळलेलं कपडे जरा स्वच्छ व्हायला वेळच लागेल ना, किंवा जे भांडं खूप काळं झालेलं आहे त्याला रोज रोज घासून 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 पांढरं करतात महिला. तसं तुमचं नकारात्मक जे बनलेलं आहे एकाच दिवशी सकारात्मक ब-, बन-, बनत नाही, ते काही जादू नाही, ते हळूहळू हळूहळू हळू बनते. ती नित्य अभिषेक करावा लागतो विचारांचा, भावनांचा, कल्पनांचा. तर ह्यातून त्या मग तुम्हाला जोपर्यंत मनोधारणा बदलता येणार नाही तोपर्यंत सुधारणा नाही, आणि सुधारणा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत प्रगती होणार नाही. आणि प्रगतीचा जो अंतिम टप्पा असतो तो यश.
तो यश तुम्हाला प्राप्त होणार नाही. तुम्हाला ज्या आवश्यक ठिकाणी जायचं होतं तिथपर्यंत जे जाणं आहे त्याला यश म्हणता तुम्ही, ते यश तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर मनावर काम करायला शिका. तुमचं मन वेगळंच सांगायला, तुम्ही वेगळंच कृती करायला लागलात, तिथे यश होणार. मग त्यातून संघर्ष सुरू होतो. मन एकीकडे ओढाले तुमचं, कारण जसं मनोधारणा आहे तसं मन तिकडे ओढणे येते. क्रिकेट पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, क्रिकेट खूप छान आहे असं जर तुमचं मन बनत असेल आणि तुम्ही पुस्तक घेऊन बसत असाल तर ते एक मन पुस्तकात कितीही लावण्याचा प्रयत्न केला तर मन मात्र तिकडे क्रिकेटकडे वळत असते. हा जो संघर्ष आहे म्हणून याच्यातून ताण निर्माण होतो. काही मुलांसाठी अभ्यास आनंददायी का होत नाही? कारण त्याची मनोधारणा, त्याला असं वाटतं की अभ्यासात काही पडलं नाही, अभ्यास करून मी यशस्वी होत नाही, मला हे करायचं नाही, मला वेगळंच काहीतरी करायचं आहे, असे विचार तो मनाला जर वारंवार देत असेल तर त्याची मनोधारणा अभ्यासा अनुकूल होत नाही. केवळ घरचे म्हणतात म्हणून किंवा कोणीतरी म्हणते म्हणून बळजबरीनं तो पुस्तक घेऊन बसतो आणि आत मात्र मला हे काहीच उपयोग नाही, मला करायचंच नाही असा भाव असतो, असे विचार असतात, तशा त्याच्या कल्पना असतात. आणि मग जरी प्रयत्न करणार नाही करावं की थोडा जरी वाटलं तरी मन इकडे करूनही इकडे जास्त पॉवरफुल होते, कराव तिकडीची शक्ती कमी पडते. या दोन्हीमध्ये ओढा ओढाताणीमध्ये त्याला संघर्ष करावा लागते. हा जो मानसिक संघर्ष आहे, मनातले आंदोलन आहे, मनाची द्विधावस्था आहे, ही मनाची द्विधावस्था मनाला ज्या क्षेत्रात त्याला प्रगती करायची आहे त्या क्षेत्रात करायच्या कृती आणि उक्तीवर स्थिर होऊ देत नाही. म्हणून म ध्यास वेगळाच आणि अभ्यास वेगळाच. ध्यास त्याच विषयाचा लागते माणसाला, त्याची मनोधारणा जशी आहे तसा ध्यास लागतो. आणि मग हा ध्यास जर अभ्यासाचाच असेल तर मात्र अभ्यासात त्याची प्रगती होते. आणि हा ध्यास मनोधारणा जशी बनली तसा ध्यास लागतो, मग तसा अभ्यास होतो, जसा अभ्यास होतो तशी सुधारणा होत जाते, तशीच प्रगती होत जाते, तसंच यश मिळत जाते. म्हणून मन बदला, आयुष्य बदलेल. धन्यवाद.